बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
ऑक्टोबर महिन्यात sindhudurg जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई जाहीर झाली असून या sindhudurg जिल्ह्यासाठी चार कोटींची नुकसान भरपाई जाहीर झाली आहे. यात आमदार निलेश राणे यांनी जास्तीत जास्त आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर kudal तालुक्यातील आठ हजार आठशे एक्क्याण्णव शेतकरी तर मालवण तालुक्यात तीन हजार एकशे बावीस अशा kudal मतदारसंघात एकूण बारा हजार तेरा शेतकऱ्यांना मिळून एकूण दोन कोटी एकोणऐंशी लक्ष साठ हजार सातशे पंचावन्न रुपये एवढी नुकसान भरपाई जाहीर झाली आहे. sindhudurg जिल्ह्यातील एकूण नुकसान भरपाईच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई kudal मतदारसंघातील शेतकऱ्यांना मिळाली असून याबाबत आमदार निलेश राणे यांनी केलेला पाठपुरावा यशस्वी झाला आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.